जत तालुक्यात अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, पित्याविरुद्ध गुन्हा दाखल. जत तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीवर जन्मदात्या पित्याकडूनच लैंगिक अत्याचार झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली असून या प्रकरणी पीडितेच्या पित्याविरुद्ध जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पंधरवड्यापूर्वी दुपारच्या सुमारास घरी एकटी परतलेल्या पीडित मुलीवर तिच्याच पित्याने लैंगिक अत्याचार केल्याचे फिर्यादीतून नमूद आहे. घटनेनंतर मुलीच्या तक्रारीवरून जत पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील संबंधित कलमे व बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अद्याप आरोपीला अटक करण्यात आलेली नसून पुढील तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन धोरबोले यांनी भेट देऊन तपासाची माहिती घेतली आहे. या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.